कृषी महर्षी पंजाबराव देशमुख यांचं जन्मगाव असलेल्या पापड येथे जिल्हा परिषद सदस्य रविंद्र सुदामराव मुंदे यांनी लोकांच्या सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. विकास कामासोबतच जनसेवा ही ईश्वर सेवा असल्याचं सत्य मानत गोरगरिबांच्या आरोग्य सेवेला हातभार लावण्यासाठी पापड परिसरातील लोकांच्या सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. त्यांचं तोंड भरून परिसरात कौतुक होत आहे. जिल्हा परिषद सदस्य रविंद्र मुंदे यांच्या कार्याला शेवटी सलाम म्हणण्याची वेळ त्यांनी केलेल्या कार्यातून जनतेला खऱ्या अर्थाने दिसून आली.
गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर व सतर्क, प्रत्येकाच्या जीव सुखी समृद्ध राहावा म्हणून आरोग्यसेवा ही ईश्वर सेवा असल्याचा एक भास होताच पापड परिसरातील लोकांच्या सेवेत इमर्जन्सी अँब्युलन्स उपलब्ध व्हावी म्हणून रविंद्र मुंदे यांनी केलेला प्रयत्न अँब्युलन्स लगेच रुग्णांच्या सेवेत रुजू झाली. पापड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक इलाज संपल्यावर अमरावती येथील जिल्हा आरोग्य केंद्रात रेफर करण्यासाठी एकच अँब्युलन्स या परिसरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात होती. इमर्जन्सी काही घटना घडल्यास अँब्युलन्स उपलब्ध व्हावी यासाठी केलेला प्रयत्न शेवटी लोकांच्या सेवेसाठी महत्त्वाचा ठरला. जिल्हा परिषद सदस्य रविंद्र सुदामराव मुंदे हे नेहमी लोकांचं हित पाहणारे दिलदार व्यक्तिमत्व असून समाजसेवेचा एकच ध्यास, माणसातल्या माणसापर्यंत पोहोचण्याचा निर्धार, आरोग्य सेवेतही हातभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.